विठ्ठल रामकृष्ण हरी. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. मला भेटण्याला आला, मला भेटण्याला. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. तुळशी माळ घालून गळा कधी नाही कुठले टाळ. तुळशी माळ घालून गळा कधी नाही कुठले टाळ. पंढरीला नाही गेले चुकून एक वेळ. पंढरीला नाही गेले चुकून एक वेळ. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. देव्हाऱ्यात माझे देव ज्यांनी केला प्रतिपाळ. देव्हाऱ्यात माझे देव ज्यांनी केला प्रतिपाळ. चरणांची त्यांच्या धूळ रोज लाविते कपाळा. चरणाची त्यांच्या धूळ रोज लाविते कपाळा. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. सत्य माझी वाचा होती वाचली ना गाथा पोथी. सत्य माझी वाचा होती वाचली ना गाथा पोथी. घाली पाणी तुळशीला आगळीच माझी भक्ती. घाली पाणी तुळशीला आगळीच माझी भक्ती. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. शिकवण मनाची ती बंधुभाव सर्वापुरती. शिकवण मनाची ती बंधुभाव सर्वापुरती.
विसरुनी धर्म जाती देई घास भुकेलेला. विसरुनी धर्म जाती देई घास भुकेलेला. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. मला भेटण्याला आला, मला भेटण्याला, मला भेटण्याला आला, मला भेटण्याला. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. रामकृष्ण हरी. व्हिडिओ माझा आवडल्यास सबस्क्राईब करा.